सोलापूर लोकसभा बेचाळीस सोलापूर लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टी व महायुतीचे उमेदवार रामभाऊ सातपुते यांना उमेदवारी झाल्यान जाहीर झाल्यानंतर गेली पंधरा दिवस झालं मोहोळ पूर्ण मतदारसंघाबरोबरच भारतीय जनता पार्टी व महायुतीचे सर्व घटक पक्षांच्या वतीने मोहोळ तालुक्यात गेली पंधरा दिवस झालं आम्ही प्रचाराच्या निमित्ताने फिरत असून या प्रचाराच्या निमित्ताने मोदी सरकारने मागील नऊ साडेनऊ ते दहा वर्षात केलेल्या कामाच्या जीवावर तसेच भारतीय जनता पार्टीची सक्षम बूथ यंत्रणा याच्या व कार्यकर्त्याचे जाळे याच्या जोरावर भारतीय जनता पार्टीचा उमेदवार मोहोळ तालुक्यातून किमान एक पन्नास हजार मताचे लीड आम्ही घेऊन रामभाऊ सातपुते यांच्या उमेदवार विजयामध्ये मोहोळ तालुक्यात फार मोठा सिंहाचा वाटा असणार आहे.
मोहोळ तहसीलदारांनी एक मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांना नोटीस काढली राम सातपुतेंच्या संदर्भात,
वडवळच्या प्रचार दौऱ्यासंदर्भात.
प्रचाराच्या दरम्यान
त्याचा काही इफेक्ट होईल का?
नाही नाही ते ते गैरसमजुतीतून झालेला प्रकार आहे. कारण वडवळ या ठिकाणी आम्ही गाव दौरा भेटीच्या वेळेस आम्ही सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी होतो. त्या तिथे काही मराठा बांधवांनी आपल्या भावना आरक्षणासंदर्भात व्यक्त केल्या. तो प्रत्येकाला लोकशाहीत तो प्रत्येकाला अधिकार आहे, परंतु फार ताणतणावाचे वातावरण होऊ नये म्हणून आम्हीच पुढे वडवळचा कार्यक्रम कॅन्सल करून कोळेगाव येथे सदर कार्यक्रम घेतला. वास्तविक पाहता आम्ही त्या कार्यक्रमाची पूर्ण माहिती व रीतसर जो काय कार्यक्रमाचा परवाना असतो तो तहसील आणि पोलीस स्टेशनला त्या कार्यक्रमाची आम्ही सूचना दिलेली होती. पोलीस प्रशासन व तहसील कार्यालयातील यंत्रणा त्या कार्यक्रमाच्या अगोदर पोचलेली नव्हती. त्यामुळे ॲक्च्युली त्यांचे प्रशास ह्याचे शासकीय यंत्रणेचे अपयश झाकण्यासाठी त्यांनी त्यांना उशिरा सुचलेले शहाणपण आहे. आणि ते काय त्यात जे अफवा पसरवली जाते की बाबा नोटीस पाठवली किंवा गुन्हा दाखल केला असं काही नाही आहे. कारण मान्य तहसीलदार यांनी बाबा यापुढील काळात आपण असे कुठल्याही सार्वजनिक ठिकाणी किंवा आचारसंहितेचा कार्य चालू असताना किंवा सर्व जिथे सभा जे काय कार्यक्रम असतील तर कुठल्या प्रकारचा गोंधळ होऊ नये म्हणून एक ती ताकीदवजा सूचना त्या तहसीलदारांनी दिलेली आहे. परंतु त्या दिलेल्या नोटिसीशी भारतीय जनता पार्टी अथवा कुठल्याही पदाधिकाऱ्याचा काही अर्थार्थी संबंध नाही. कारण ज्या दिवशी वडवळ येथे तो गोंधळ झाला त्यावेळेस माननीय आपले लोकसभेचे उमेदवार रामभाऊ सातपुते यांनी स्वतः माननीय पोलीस यंत्रणेला फोन करून बाबा हे यात काही बाबा इथं अनुचित प्रकार घडलेला नसून कुणालाही कसल्याही प्रकारचे गुन्हा दा अथवा इतर काही करू नये म्हणून स्वतः उमेदवारांनी लक्ष देऊन पोलीस यंत्रणेच्या सूचना दिलेल्या होत्या. परंतु आत्ता माननीय तहसीलदार यांनी जी नोटीस दिली त्यात भारतीय जनता पार्टीचा कसलाही संबंध नाही. तो त्यांची एक प्रशासकीय बाब म्हणून त्यांनी तो घेतलेला निर्णय आहे. त्यामुळे ह्यात कुठलेही जातीचं राजकारण कुणीही आणू नये एवढी मी या या प्रसंगी आपल्या सर्व मरा मराठा समाज समाज बांधवांना आवाहन करतो.
मराठा समाजाचा जो आरक्षणाचा प्रश्न आहे तो मार्गी लागलेला नाही असं बोललं जातंय आणि सोशल मीडियावरती असेल किंवा चौका चौकामध्ये जी चर्चा आहे त्या ठिकाणी मराठा समाज हा भाजपच्या विरोधात अतिशय आक्रमकपणे बोलताना दिसत आहे. त्या संदर्भात आपलं काय मत?
हे पहा, कारण मराठा आरक्षण हा मुद्दा काय आज आजचा नाही आहे. गेली तीस चाळीस वर्षापासून मराठा समाज हा आरक्षणाची मागणी करत आहे. तर प्रसंग एवढाच झाला की माननीय जरांगे पाटील यांनी निवडणुकीच्या पूर्वी सहा महिन्यापूर्वी हा मराठा आरक्षणाचा विषय निघाला. परंतु मराठा आरक्षणाचा विषय निघत असताना मराठा आरक्षण मुळातच मराठा आरक्षण हे प आरक्षण देत असताना पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण दिलेलं आहे. ज्यावेळेस हे दहा टक्के आरक्षण आपल्या युती सरकारने दिले, परंतु हे देत असताना सह्याद्री अतिथीगृहावर सर्व पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्याला एकत्र बोलावून त्यातून निघालेला हा तोडगा आहे. केवळ आत्ता राजकारणासाठी राजकारण म्हणून ह्या मराठा आरक्षणाचा रमा आरक्षणाचा विषय घेऊन राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न विरोधक करत आहेत. आणि मुख्यतः तुम्ही ग्राउंड रिपोर्ट बघा, आज जो मराठा आरक्षणासाठी जो विषय जो कोण कुठला कार्यकर्ता मांडत आहे, यात प्रामुख्याने उबाठा गटाचा आणि काँग्रेस गटातील जे मराठा कार्यकर्ते आहेत तोच आपल्या फक्त आरक्षणाचा विषय घेऊन भारतीय जनता पार्टी कशी बदनाम होईल हाच त्या त्यामागचा मुख्य हेतू आहे. कारण गाव पातळीवर प्रत्येक गावोगावी स्थानिक राजकारण आहे, हो ह्या गटाचा तर तो त्या गटाचा, परंतु प्रामुख्याने आज जर मराठा आरक्षणाचा मुद्दा जर कोण आज नि निवडणुकीच्या तोंडावर मांडत असेल तर तो मराठा समाजाचा काँग्रेस आणि उबाठा गटातील कार्यकर्ताच आहे. भारतीय जनता पार्टीचा जी भारतीय जनता पार्टीत बी मराठा समाजाचे असंख्य कार्यकर्ते आहेत. मी मराठा समाजाचा आहे, तालुका अध्यक्ष म्हणून माझ्यावर जबाबदारी आहे. आमचे निवडणूक प्रमुख रमेश माने तेही मराठा समाजाचे आहेत. मग आम्हालाही आरक्षण, आम्ही बी आम्ही पण मागील या निवडणुकीच्या अगोदर आम्ही बी पक्षाच्या विरोधात मराठा आरक्षणाच्या रस्त्यावर उतरलो आहे. ज्या ज्या ठिकाणी मोहोळला मराठा क्रांती मोर्चा असो, मराठा ठोक मोर्चा असो, इतर सर्व मोर्चा जे मराठा समाजाने जे जे काही मराठा समाजाच्या आंदोलनासाठी आरक्षणासाठी आंदोलन उभारले त्या ठिकाणी एक आम्ही सर्व पक्षीय पदा पदाची बाजूला ठेवून आम्ही स्वतः या आंदोलनात उभा राहिलेलो आहे. त्यामुळे आरक्षण हा आम्हाला पण आरक्षण पाहिजे आहे, परंतु केवळ निवडणुकीपुरतं राजकारण करण्याचा हा विरोधकाचा डाव असून याला आम्ही या याला आम्ही कुठल्याही मराठा समाजाला बळी पडू देणार नाही.